भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील शेतकऱ्याचा विषबाधेने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भडगाव पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील शेतकरी सचिन उर्फ भाऊसाहेब दयाराम पाटील, वय 36, यांना विषबाधा झाल्याने त्यांना भडगाव ग्रामीण रुग्णालय येथे त्यांचे नातेवाईक सुभाष पाटील यांनी दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास आणले असता भडगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. त्यांचे शेतात पावडर फवारण्याचे काम देखील सुरू होते अशी माहिती मिळत असून त्यांचे पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्यावर सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास गोंडगाव गावात अंत्यविधी पार पडला. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. तर या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार छबुलाल नागरे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.